इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल तर Fortune sky city residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या. फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन प्रस्तुत घरगुती गौरी गणपती गणेश सजावट स्पर्धा 2025. आपल्या घरातील गणेश सजावटीला द्या एक नवी ओळख. आपल्या घरातील गौरी गणपतीच्या आकर्षक सजावटीचा व्हिडिओ आम्हाला पाठवा आणि जिंका आकर्षक बक्षिसे व सन्मान चिन्ह. आपले व्हिडिओ व्हॉट्सअप करा 9146746565, 9975143636, 9822865453, 7744877231, 9049198693. स्पर्धेची अंतिम तारीख दिनांक 2 सप्टेंबर 2025. स्पर्धा इचलकरंजी शहरासाठी मर्यादित. स्पर्धेतील फेरबदलाचा निर्णय आयोजकांचा अंतिम राहील. चला तर मग या गणेश उत्सवात सजावट करा, जिंका गौरव आणि बक्षीस.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.